आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा कर्मचाऱ्यांच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाचा असा आहे. विषय आहे आठव्या वेतन आयोगाच्या संदर्भातल्या एका पत्राचा. या पत्राचा मूळ अर्थ जो आहे तो आपल्याला जाणून घ्यायचा असेल तर त्यासाठी हे पत्र ज्या भाषेत आहे त्या इंग्रजी भाषेतून हे पत्र जाणून घ्यावं लागेल. आज आपण आपल्या सर्व सबस्क्रायबर्ससाठी थोडक्यामध्ये या तीन पानाचा जो महत्त्वाचा अर्थ आहे तो जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या पत्राच्या माध्यमातून करतो आहे. हे पत्र आहे राष्ट्रीय परिषद स्टाफ साईडचं, अर्थात संयुक्त सल्लागार यंत्रणा जी केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांसाठी काम करते त्या महत्त्वाच्या संघटनेच्या सन्माननीय सचिवांचं हे पत्र आहे. हे पत्र माननीय कॅबिनेट सचिव भारत सरकार आणि माननीय चेअरमॅन नॅशनल काउन्सिल JCM यांना पाठवलेलं आहे. या पत्राचा विषय लक्षात घ्यावा लागेल की केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांच्या वेतन, भत्ते, पेन्शन आणि इतर लाभांच्या मध्ये सुधारणा करण्यासाठी आठव्या केंद्रीय वेतन आयोगाची तात्काळ स्थापना करण्याच्या संदर्भात हा एक महत्त्वाचा विषय आहे आणि त्या अनुषंगाने लिहिलेलं हे तेवढंच महत्त्वाचं पत्र आहे. सुरुवातीला आपल्याला या ठिकाणी दिसेल त्यांनी सातव्या वेतन आयोगाची पार्श्वभूमी जी आहे ती या ठिकाणी विशद केलेली आहे. अशा प्रकारची एक मागणी होती की 26,000 रुपये प्रति महिना हा कमीत कमी वेतन हे दिल्या जावं, परंतु 18,000 रुपये किमान वेतन हे प्रामुख्यानं दिलं गेलं. आणि त्याच्यानंतर एक महत्त्वाची समिती अर्थात सातव्या वेतन आयोगाच्या ज्या काही वेतनासंदर्भातल्या बाबी होत्या त्याच्यावर विचार करण्यासाठी एक महत्त्वाची समिती जी आहे ती समिती स्थापन करण्यात आली होती आणि या समितीचे सन्माननीय सदस्य होते राजनाथ सिंह जे गृहमंत्री होते तत्कालीन, दिवंगत अरुण जेटली तत्कालीन अर्थमंत्री, श्री सुरेश प्रभू रेल्वे मंत्री आणि श्री मनोज सिन्हा जे तत्कालीन रेल्वे मंत्री होते. अशांच्या संदर्भात एक महत्त्वाची जी कमिटी आहे ती कमिटी स्थापन करण्यात आली होती. त्याच्यानंतरचा दुसरा जो भाग आहे त्या पत्राचा, त्यात काय म्हटलं ते आपण आता जाणून घेऊया. याच्यातला महत्त्वाचा भाग असा आहे की महागाई भत्त्याच्या अनुषंगाने विचार केलेला आहे. कोविड आधीची महागाई आणि कोविड नंतरची महागाई असा विचार केल्यानंतर सध्याची जी महागाई आहे ती वाढलेली आहे असं या ठिकाणी आपल्याला प्रामुख्यानं दिसते आहे. याच्यामध्ये बरेचसे महत्त्वाचे मुद्दे आहेत ते आपण या ठिकाणी लक्षात घेऊ शकता आणि त्याच्यानंतरचा जो महत्त्वाचा भाग आहे तो आपल्या सर्वांसाठी लक्षात घेण्यासारखा आहे.
तिसऱ्या या भागामध्ये त्यांनी असं म्हटलं होतं की आम्ही जे काही सुचवलेलं आहे ते सुचवल्यानंतरही फारशा काही त्या मागण्या मान्य झालेल्या नाहीत आणि मग आता सरकारने आत्तापर्यंतच्या शिफारशी स्वीकारलेल्या नाहीत किंवा आठव्या केंद्रीय वेतन आयोगाची स्थापनाही केलेली नाही. केंद्र सरकारी कर्मचारी आणि निवृत्त वेतनधारकांना जो DA आहे तो 50% वर पोहोचलेला आहे. अर्थात हे पत्र जे आहे ते केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांच्या संदर्भात आलेलं आहे, हे आपल्याला या ठिकाणी लक्षात घ्यावं लागेल. आणि 1/1/2024चा महागाई आणि किंमत वाढ लक्षात घेता DA हा 50% वर जाणार आहे. त्याच्यामुळे या सगळ्या अनुषंगाने एक शेवटचा जे महत्त्वाचा मुद्दा आहे तो आपल्याला या ठिकाणी लक्षात घ्यावा लागेल की शेवटचा मुद्दा पहा, वरील सर्व बाबी आणि आजच्या जीवनाची गरज लक्षात घेऊन पात्र आणि इतर हुशार उमेदवारांना सरकारी सेवेकडे आकर्षित करण्यासाठी आता आठव्या केंद्रीय वेतन आयोगाची स्थापना करण्याची आणि केंद्राच्या वेतनश्रेणी, भत्ते, पेन्शन आणि इतर लाभांमध्ये सुधारणा करण्याची वेळ आलेली आहे. भारत सरकारने ताबडतोब आठवा केंद्रीय वेतन आयोग गठीत करावा अशी कर्मचारी पक्षांची मागणी आहे, असं माननीय सचिव श्री शिवगोपाल मिश्रा सरांनी या माध्यमातून एक केलेली महत्त्वाची विनंती आहे. आठव्या केंद्रीय वेतन आयोगाच्या अनुषंगाने हे एक अत्यंत महत्त्वाचं असं पत्र आहे जे केंद्र सरकारच्या एका महत्त्वाच्या कर्मचारी संघटनेनं दिलेलं आहे. या अनुषंगाने आपल्याला काय वाटते ते कॉमेंट बॉक्समध्ये जरूर नमूद करा. आणि पुन्हा एकदा नमूद करतो की हे 3 पानाचं महत्त्वाचं पत्र, त्यातला थोडक्यातला सारांश मी या ठिकाणी सांगितलेला आहे. अर्थात अधिकृत संपूर्ण जर आपल्याला पत्र समजून घ्यायचं असेल तर आपल्याला मूळ पत्राचा आधार हा प्रामुख्याने घ्यावा लागेल. या ठिकाणी आपण हा संपूर्ण पत्र जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.